S N news बातमीपत्र सर्वात आधी आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि हो, बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. या बातमीपत्राचे प्रायोजक आहे घुंगरू electronics.
Satyaratan, Nashik West, Sinnar, Nashik. Proprietor Rahul Bhavsar. Mobile क्रमांक त्र्याऐंशी शून्य आठ सेहेचाळीस अकरा अकरा, एक्क्याण्णव पंच्याहत्तर तेवीस सदुसष्ट शून्य आठ.
कोरोना या आजाराशी सामना करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालय व सिन्नर महाविद्यालयातील डीएड कॉलेज व मुलींच्या वसतिगृहात कोरोना केअर सेंटर उभारण्यात येत असून सिन्नर नगरपालिकेच्या स्वच्छता विभागाच्या वतीने येथील सफाईचे काम युद्ध पातळीवर करण्यात येत आहे. कोरोना या आजाराशी सामना करण्यासाठी प्रशासन वेळीच खबरदारी घेत असून शहरातील उपजिल्हा रुग्णालय तसेच सिन्नर महाविद्यालयातील डीएड कॉलेज व मुलींच्या वसतिगृहात कोरोना केअर सेंटर उभारण्याचे काम युद्ध पातळीवर सुरू असून या दोन्ही ठिकाणची स्वच्छता नगरपालिकेतील स्वच्छता कर्मचाऱ्यांकडून होत आहे. या दोन्हीही इमारतीत सुमारे चारशे रुग्णांवर उपचार करता येणार अशी तयारी करण्यात येत आहे. तालुक्यात तापाचा रुग्ण आढळल्यास असा प्रत्येक रुग्ण या सेंटरमध्ये पाठवण्यात येणार आहे. येथे आवश्यक त्या तपासण्या करण्याची सुविधा देखील उपलब्ध करण्यात येणार आहे. तर शहरात कोरोनाची लक्षणे असलेल्या रुग्णास उपजिल्हा रुग्णालयात तयार करण्यात येणाऱ्या हेल्थ केअर सेंटरमध्ये त्या रुग्णास दाखल करण्यात येऊन जिल्हा स्तरावर मिळणारे सर्व उपचार सिन्नरच्या उपजिल्हा रुग्णालयात करण्यात येणार आहे. एस एन न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
सिन्नर नगर परिषदेच्या वतीने कोविड केअर सेंटर ही उपाययोजना आखण्यात आलेली आहे. या योजनेअंतर्गत एन डी एम व्ही पीचं सिन्नर कॉलेज, त्याच्यात ए विंग, बी विंग आणि डी एड कॉलेज हे पूर्णपणे साफसफाई याची करण्यात येत आहे. सध्याच्या स्थितीला इथे विविध म्हणजे अडीचशे आणि दोनशे असे टोटल साडेचारशे बेड्सची व्यवस्था करण्यात येणार आहे. त्याच्याकरता आता शाळा आणि कॉलेज कॉलेजचे सगळं बेंचेस वगैरे सरकवण्यात येत आहेत. आता सगळं कर्मचाऱ्यांच्या वतीने सगळी साफसफाई करण्यात येत आहे सध्या. हे सगळी साफसफाई झाल्यावर इकडे बेडची अरेंजमेंट व्यवस्थित डॉक्टरनुसार प्लॅन आखण्यात येणार आहे. हा प्लॅन प्लॅननुसार पेशंट्सला कुठल्या प्रकारे सुविधा देण्यात येईल याचं सगळं प्लॅन करून इकडे बेड्सची अरेंजमेंट करण्यात येणार आहे. बेड्सची अरेंजमेंट झाल्यानंतर पुढे कोरोना कोविड नाईन्टीन संबंधी कोणी पेशंट्स आले तर त्यांची इकडे व्यवस्था ठेवण्यात येईल. याच्यानुसार ही पूर्वतयारी आत्ता करण्यात येत आहे. त्याच्यासाठीच ही सगळी उपाययोजना राबवण्यात आहे. तर इथे टोटल साडेचारशे बेड्सची व्यवस्था करण्यात येणार आहे.